बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
100% सर्वप्रथम हा दीपक केसरकरांचा पराभव आहे. या ठिकाणी यापूर्वी केसरकर स्वतः म्हणजे स्वतः प्रचार करायचे आणि कुठच्याही नेत्याला आणायला बघायचे नाही. त्या केसरकरांना आज या ठिकाणी एकनाथ शिंदेना आणावं लागतोय, पैशांचा वापर करावा लागतोय मतांना, तरी सुद्धा मतं पडणार नाही, तरी सुद्धा पराभव दिसतोय. यावरनं आज लक्षात येतंय की 100% दीपक केसरकरांना स्वप्नात सुद्धा पराभव दिसायला लागला, म्हणून आज केसरकरांना आज शिंदेना इथे आणण्याची वेळ आलेली आहे. एक सर्वात गोष्ट महत्वाची की आज एकनाथ शिंदे इथे येत आहेत, काडी मात्र फरक पडणार नाही, कारण या ठिकाणी शिंदे जे काही नेते आहेत, दीपक केसरकर असतील, त्यांचं लोकप्रतिनिधी असतील, पूर्णतः विकास करायला अपयशी ठरलेले आहेत. जनता तीव्र नाराज आहे इथल्या विकास कामांमुळे आणि त्याच्यामुळे एकनाथ शिंदे आले, पैशाचा वापर केला शिंदे गटाने, तरी त्यांना काही फायदा फरक पडणार नाही, कारण इथली जनता आता शिंदेच्या पाठीवर म्हणजे ओळखून चुकले की इथला विकास शिंदे करू शकत नाहीत. फक्त त्यांचे दीपक केसरकर असतील, शिंदे असतील, ह्या गोष्टी गजाली सांगून जातील, परंतु त्याच्यामुळे या ठिकाणी हा शिंदेचा इथे कोणताही फरक पडणार नाही हे नक्की आहे.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना.
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.